Rom Rom Bhaiyo, system fad Denge!
नमस्कार मित्रांनो, आज माझ्या ब्लॉगचा 45वा दिवस. तर आज सुद्धा लेंटरचं काम चालू आहे, म्हणून लास्टपर्यंत व्हिडिओ बघा. थोडंसं पाणी मारलं तर लगेच चिकचिकीत झालं. तर पाणी आलं होतं म्हणून मी पाणी भरत होतो. कामगार आले होते तर कामाची सुरुवात झाली. हे एक पोतं उचललं तर लगेच पॅन्ट खराब झाली. मित्रांनो, ही रिंग करायची टेक्निक बघा. नंतरला मी कामगारांना पान आणि सुपारी घेऊन गेलो. तर मित्रांनो, आज 10 कामगार आले होते. कामगारांची चहा पिऊन झाले आणि मी निघालो घरात. इथे वाळू आणि खडी घेऊन जात आहेत आणि अर्धे फोर्सच्या फळ्या ठोकत होते. फळ्या तर ठोकून झाल्या, आता रिंगचं काम चालू झालंय. फोर्स मध्ये सिलिंगला लाइटिंग करायची आहे, तर लाइटिंग लावायला मामा आला होता आणि मामासोबत मी काम करत होतो. सिलिंगला परफेक्ट लाइटिंग लावण्यासाठी मेजरमेंट घेत होतो. नंतरला जेवणाची झाली सुट्टी आणि मी आलो घरात. जेवण झाल्यानंतर मी परत आलो कामकाजाकडे. तर 10% काम झालं होतं. मित्रांनो, हा माल बघा किती आहे. कामगारांचं काम तर खूप फास्ट आहे. मग तुम्ही सुद्धा सबस्क्राईबचं बटन फास्ट मध्ये दाबा. फोर्सच्या तर लाइटिंगचं काम झालं. नंतरला आम्ही आलो सिलिंगच्या लाइटिंगचं काम करायला. तर मित्रांनो, उद्याचा ब्लॉग बघण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.